मी मगाशी गेले होते मंडईमध्ये आणि उद्या भोगी आहे आणि भोगीमध्ये टाकण्यासाठी ना भाजी आणली होती. म्हणजे भोगीमध्ये बऱ्याच भाज्या टाकल्या जातात ना, तर त्याच्यासाठी मी भाजी आणण्यासाठी मंडईत गेले होते. आणि ओवसा पण बनवायचा आहे संक्रांतीसाठी, तर त्याच्यासाठी पण जे ज्वारीचे ताटं किंवा गव्हाच्या ओंब्या वगैरे असतात त्या पण आणल्या. तसं तर शेतात म्हणजे आमचं जे शेत आहे तिकडच्या भागामध्ये ते सर्व आहे, परंतु ना पप्पा बाहेर गेलेले त्यामुळे काही जायला मिळालं नाही शेतामध्ये आणि आम्हाला तर ते वंशासाठी लागते, त्यामुळे काय झालं मला ते मंडईमधून विकत आणावं लागलं. तर बघा आजकाल मंडईमध्ये बाजारामध्ये सगळंच भेटते, त्यामुळे काय कुठे जायची गरज नाही. आणि शहरी भागामध्ये तर हे विकतच घ्यावं लागते. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणले.
मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हा हरभरा आहे. आता हे हरभरा सोलून त्याचे दाणे वेगळे करायचे आपल्या भोगीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. आम्ही त्याला खेंगट म्हणतो, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते आम्हाला नक्की सांगा. आणि हे ज्वारीचे ताटं हे बघा, मी 10 रुपयाला 3 असे मंडईत मला भेटले आणि हे 10चं एक. त्यानंतर हा गवती चहा आहे. त्यानंतर खेंगटामध्ये टाकण्यासाठी या वालाच्या शेंगा पण आणलेल्या आहेत. ह्या गव्हाच्या ओंब्या आणल्यात, या पण थोड्याशा भाजून त्यामध्ये टाकावं लागतं, म्हणजे ते एक पद्धत असते. त्यानंतर
शेंगा, हे बोरं, गाजर, तीळ पण आणले बघा. मला 50 रुपये पावशेरने तीळ भेटलं. आमच्या इकडे 50 रुपये पावशेर असा भाव चालू आहे. आणि इथे हिरवे मटार काही जण टाकतात खेंगटामध्ये हिरवे मटार, पण तुम्ही टाकता का? आम्ही थोडेसे टाकत असतो. आणि यामध्ये आपण वांगे पण घालणार आहोत. तर ते आमच्या घरचेच आहेत, त्यामुळे मी काही भाजी मंडईतून आणलेलं नाही ते. तर मी खेंगटाची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तर ती पाहायला विसरू नका. आम्ही कशा पद्धतीने आमच्याकडे खेंगट केले जाते. हाय हॅलो नमस्कार सर्वांना. चला आज आहे भोगी आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आज बनवणार आहोत खेंगट भाकरी. सगळ्यांकडेच आज भोगीची भाजी आणि भाकरी असते, आमच्याकडे त्याला खेंगट म्हणतात. तर आज ते बनवायचं आहे आणि दिवसाची सुरुवात तर छान झालेली आहे. चला आज दिवसभर काय काय करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्याची संक्रांतीची तयारी करायची आहे. गावात जाऊन खण वगैरे आम्हाला घ्यायची आहे, ती पण तयारी आमची राहिलेली आहे, कारण आई काल बाहेर गेलत्या त्यामुळे आम्हाला काही काल जाता नाही आलं. त्यामुळे आज आम्ही जाणार आहोत आणि जे संक्रांतीची जी खरेदी राहिली आहे बाकीची ती आम्ही करणार आहोत.
तर हा गवती चहा मी काल मंडईमधून आणला होता, तुम्हाला दाखवला होता. आता हा ना स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि इथे मी तो कोरड्या कापडाने पुसून स्वच्छ करणार आहे. आणि मग तो कट करून एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा, म्हणजे खूप जास्त दिवस टिकतो. आणि बघा इथे सकाळचं वातावरण, एक 2-3 दिवस झाले आभाळ येते बघा आणि अवकाळी पावसाचा इशारा पण दिलाय. जवळजवळ 8 वाजले तरी बाहेर ऊन पडलेलं नाही असं वातावरण आहे. आणि आमच्या गोकर्णाला बघा किती सुंदर फुले आलेली आहेत. चला आता आपण बनवून घेऊयात खेंगट. तर खेंगटासाठी मी इथे एवढ्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. मी इथे खेंगट बनवण्याची सर्व तयारी करून घेतलेली आहे. ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. खेंगटामध्ये घालण्यासाठी मी इथे वांगे, गाजर, पेरू, तीळ, घेवडा म्हणजेच वालाच्या शेंगा, बोरं, हरभरा आणि हुरडा पण घालावा लागतो. त्यासाठी मी इथे ज्वारीची कणसं आणि गव्हाच्या ओंब्या पण घेतल्या होत्या. त्यानंतर हा आहे खेंगट्याचा मसाला. तर हा मसाला आता मी भाजून घेणार आहे. तर अगोदर खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर धने, कांदा, तीळ वगैरे सगळं भाजून घेऊन आपण छान याचा मसाला बनवणार आहोत. इथे खेंगट भाजी मी परतण्यासाठी टाकलेली आहे. सर्व भाज्या तेलामध्ये मसाला टाकून वगैरे परतून घ्यायच्या आणि त्यानंतर जे मी मसाला बनवला होता ना त्याचं हे वाटण बनवले आणि आता ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि एक 10 मिनिटांनी आपली खेंगट भाजी तयार होईल. आणि इथे माझ्या चाललेल्या आहेत बाजरीच्या गरम गरम तीळ लावून भाकरी. आपण या दिवसामध्ये तीळ लावून भाकरी करण्याची पद्धत आहे आणि तीळ का खाल्ले जाते हे तर तुम्हाला सर्वांना माहिती. तिळामध्ये उष्णता असते आणि आता सध्या थंडीचा सीझन आहे, त्यामुळे आपण तीळ लावून या भाकरी खातो. आणि खूप अशा खमंग बाजरीच्या भाकरी आता मी बनवणार आहे.
तीळ लावून गरमागरम बाजरीची भाकरी रेडी आहे आणि इथे माझं खेंगट पण तयार झालेलं आहे. बघा किती छान, या खायला सर्वजण. तर खेंगट भाकरी आपली तयार आहे. त्यानंतर आम्हाला जायचे होते गावामध्ये सोनाराच्या दुकानामध्ये थोडी खरेदी करण्यासाठी. संक्रांत आहे त्यामुळे असं आहे की जोडवे वगैरे करतात, तर तिथे आम्ही जोडवे केले. त्यानंतर बांगड्या पण भरायला गेलो. बांगड्या भरणे पण संक्रांतीला शुभ आहे असे म्हणतात. तर इथे गेल्यानंतर आम्ही बांगड्या वगैरे भरल्या आणि त्यानंतर आम्हाला पुढे वाण सामान पण आणायला जायचे होते. म्हणजे जे हळदी कुंकासाठी जे वाण द्यायचे होते ते पण आम्हाला खरेदी करायला जायचे होते. तर त्या बांगड्या वगैरे भरून झाल्यानंतर ना आम्ही वाण खरेदी करण्यासाठी गेलो. इथे भरपूर प्रकारच्या व्हरायटी होत्या. आता कसं होतं, मार्केटमध्ये हळदी कुंकाला भरपूर प्रकारचे वाण अवेलेबल असतात. तर त्यापैकी आम्ही एक छान असं वाण आम्ही सिलेक्ट केलं आणि ते घेऊन घरी आलो. त्यानंतर आम्हाला खण पण घ्यायचे होते. येता येता मग आम्ही खण घ्यायला गेलो आणि आमच्या दोघींचे खण घेऊन आलो. आणि इथे बघा मातीचे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे व्हरायटीमध्ये त्यांनी प्रोडक्ट बनवलेले होते. म्हणजे पणत्या, दिवे, वृंदावन वगैरे किंवा मूर्त्या वगैरे असे सर्व त्या लोकांनी विकायला इथे ठेवलेलं होतं. म्हणजे हे आमच्या येथील कुंभार गल्लीच आहे. तिथे सर्व प्रकारच्या मूर्त्या वगैरे, हे बघा किती सुंदर सुंदर कुंड्या आहेत. परत मातीचे वेगवेगळे प्रकारचे भांडे आहेत. असं बरंच काही काही असं वेगवेगळ्या प्रकारचं छान लटकन वगैरे होतं तिथं. त्यानंतर घरी आल्यानंतर आईंनी उद्याच्या ओशाची तयारी केली. ते सर्व ओसा आईंनी बनवून ठेवलेला आहे. खमंग असे तिळाचे लाडू तयार झाले. त्यानंतर आम्ही बघा इथे मेहंदी काढतोय आणि उद्या सण संक्रांतीचा, त्यामुळे म्हटलं चला थोडी थोडी हातावरती मेहंदी काढून घेऊया. तसं मी जास्त कधी मेहंदी काढत नाही, परंतु आज म्हटलं चला छान वाटेल म्हणून. आणि इथे बघा शिवमचा पण हट्ट होता की मी तुझ्या हातावर मेहंदी काढतो, म्हणून त्यांनी थोडीशी मेहंदी काढली. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. चला, good night, bye bye, take care.